आता इथे मी ना ही लसूण घेतलेली आहे. तर आता ही लसूण ना आपण जेव्हा विकत आणतो त्यावेळी कशा पद्धतीने ही निवडून घ्यायची ती तुम्हाला सांगते. हे बघा, ही अशा पद्धतीने, हे बघा ही पॅक बंद असते ना, हे बघा हे वरचं कवर अशा पद्धतीने आपण ना ही निवडून घ्यायची आहे. आणि अशी असेल ना पोकळ झालेली, आणि हे बघा हे कसे का लसूणच्या पाकळ्या सुटलेल्या आहेत, अशी घ्यायची नाही. आणि हे बघा हे मागचं आहे ना, हे पण असं झालेलं असेल तर घ्यायचं नाहीये. अशी, अशी घेतली ना लसूण तर काय होते, ही लवकर ना खराब होते ह्या पाकळ्या. आणि जर हे असे कांदे असतील ना लसणी लसणीचे, म्हणजे हे मागचं असं आलेलं असेल तर काय करायचं आपण हे ना कैची चाकूने ना हे काढून घ्यायचं. हे असंच आपण ठेवायचं नाहीये. असे ठेवलं ना तर हे कांदे ना खराब होतात. असं पोकळ पण नाही घ्यायचं, वरून जे असतं ना पोकळ ते पॅक पण असं घ्यायचं, जसं मी तुम्हाला मगाशी दाखवलं ना त्या पद्धतीने घ्यायचं आहे. हा बघा हा कांदा कसा पॅक बन आहे आणि याला होल आहे, असा आपण हा कांदा घ्यायचा नाहीये, अशा पद्धतीचा घ्यायचा. हे बघा इथे दाखवते मी तुम्हाला एक चांगला कांदा काढून. हे बघा अशा पद्धतीचा घ्यायचा, पूर्ण असा पॅक बंद झालेला पाहिजे कवर त्याला. आता इथे हे एक मी भांडं घेतलेलं आहे, याला असं वरती एक झाकण आहे, हे मार्केटमध्ये सहज मिळतं. तर या आणि ह्याला असं आहे बघा हे साईडने असं होल आहे, म्हणजे याच्यातून हवा पास होते. तर हे आपण लसूण ना याच्यामध्ये अशी ठेवायची आहे, अशी बंद करून. हे बघा अशा पद्धतीने हा एक प्रकार झाला. आता मी तुम्हाला दुसरा प्रकार दाखवणार आहे लसूण स्टोअर करायचा. तर हा बॉक्स आहे, हा जर तू दुकानवाल्याकडे कोणाकडे गेला तर तुम्हाला हा विकत मिळू शकतो. जर तुमच्याकडे ते प्लॅस्टिकचं भांडं नसेल तर. तर काय करायचं, याच्यामध्ये आपण नाही लसूण ठेवा लसूण ठेवायची आहे, हे बघा, आणि हे असं बंद करून ठेवायचं. आपल्याला ही लसूण कसं उजेडात ठेवायची नाही, असं अंधार जिथे असेल ना तिथे ही लसूण ठेवायची आहे. म्हणजे ही लसूण काय होतं जास्त दिवस टिकते. आता मी तुम्हाला तिसरा प्रकार दाखवणार आहे, होल अगरबत्ती. तर इथे मी बघा ही कागदाची ना अशी औषधांना वगैरे अशी पिशवी मिळते, बॅग मिळते ही, हे बघा अशा पद्धतीची. तर ते काय करायचं, याला ना आपण अगरबत्तीने नाही तर कैचीने ना होल पाडून घ्यायचे आणि याच्यात पण आपण अशी जर थोडी लसूण असेल ना तर याच्यात पण आपण ठेवू शकतो. अशी बंद करून ठेवायची, याला असा रब्बल वगैरे लावून असं बंद करून ठेवायची आहे.
आता चौथा प्रकार हा आहे. इथे माझ्याकडे ही बघा अशी ना एक काय म्हणायचं याला, लसूण ठेवायची अशी चाळ. आता चौथा प्रकार मी तुम्हाला सांगणार आहे. तर ही माझ्याकडे अशी एक जाळी आहे, बघा अशा पद्धतीची ही विणलेली असते. तर याच्यामध्ये पण आपण हे लसूण असे ठेवू शकतो. हे बघा, हे अशा पद्धतीने मी या जाळीमध्ये पण ही लसूण ठेवू शकतो. जसं मी तुम्हाला सांगितलंय, हे कुठेतरी असं अंधारात लटकवून ठेवायचं आहे, उजेडात हे लटकवून ठेवायचं नाही. उजेडात जर आपण लसूण लटकवून ठेवली ना तर काय होतं, ही लसूण लवकर खराब होते. त्यामुळे अंधारात ठेवा, हे नक्की लक्षात ठेवा तुम्ही.